रस्त्यावर बसलेल्या एका गोंडस आणि निरागस वासराला आपल्या आलिशान गाडीखाली चिरडण्याची राक्षसी वृत्ती Kolhapur आत दिसून आली आहे. माळी कॉलनी परिसरात गुरुवारी पहाटे हा अमानुष प्रकार घडला. निर्दयतेची परिसीमा गाठलेल्या या प्रकारात त्या वासराचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर CCTV फुटेजवरून या घटनेतील माथेफिरू हर्ष संजय संकपाळ या 24 वर्षाच्या मस्तवाल तरुणाविरुद्ध राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झालाय. जनावर म्हणण्याच्या लायकीचा नसलेल्या या तरुणाबद्दल प्राणीप्रेमींमध्ये प्रचंड संताप आहे.
गुरुवारी पहाटे 3च्या सुमारास राजारामपुरीतील माळी कॉलनीत एका रस्त्यावर एक गाय आणि वासरू बसलं होतं. MH 09 CJ 3060 या क्रमांकाची एक इनोव्हा गाडी आली. रस्त्याच्या मध्ये वासरू बसल्याचं त्या चालकाला दिसलं. त्यानं वासराजवळ गाडी थांबवली, तरीसुद्धा अजाण आणि निरागस वासरू रस्त्यावरच बसून होतं. आणि अचानक त्या माथेफिरू चालकानं इनोव्हा गाडी थेट त्या वासराच्या अंगावरून नेली आणि त्या गोंडस वासराला अक्षरशः चिरडलं. हा सारा प्रकार एका CCTVमध्ये चित्रित झाला. त्यानंतर महापालिकेत सफाई कामगार म्हणून काम करणारे प्रशांत बबन साठे या प्राणीमित्रानं त्या CCTV फुटेजच्या आधारे राजारामपुरी पोलिसात तक्रार दिली आहे. अमानुषतेचा आणि क्रूरतेचा कळस असलेल्या त्या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. त्यानुसार राजारामपुरी पोलिसांनी गुन्हा दाखल करून त्या मुजोर कार चालकाचा शोध सुरू केला. गाडीच्या क्रमांकावरून शोध घेतल्यानंतर प्रतिभानगरमधील 24 वर्षाच्या हर्ष संजय संकपाळ यानं हे कृत्य केल्याचं उघड झालंय.
राजारामपुरीतील माळी कॉलनी परिसरामध्ये एक गाय आणि एक वासरू रस्त्यावर बसलेलं होतं. रात्री 3च्या सुमारास एक इनोव्हा गाडीचा चालक तिथून चाललेला असताना त्यानं त्या वासराच्या अंगावर घातल्यामुळं आणि तो तिथनं पळून गेल्यामुळं त्या वासराचा दुर्दैवी मृत्यू झाला. सदरबाबत क्लिप सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर प्रसारित झाली. त्याचा आम्ही गांभीर्याने दखल घेऊन राजारामपुरी पोलिसांनी तात्काळ त्या आरोपीचा शोध घेतला. त्याचं नाव हर्ष संकपाळ, वय 24 असा असून त्याच्यावर आपण गुन्हा दाखल केलेला आहे. तसेच पुढची न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे. त्या गुन्ह्यातली गाडी पण जप्त केलेली आहे. लवकरात लवकरच त्याच्याविरोधात आपण दोषारोपपत्र पण दाखल करीत आहोत.
दरम्यान एका निष्पाप गायीच्या निष्पाप निरागस वासराला गाडीखाली चिरडणाऱ्या हर्ष संकपाळबद्दल प्राणीप्रेमी आणि सर्वसामान्य नागरिकातून तीव्र संतापाच्या प्रतिक्रिया उमटत आहेत.
राजारामपुरीतील सामाजिक कार्यकर्ते रहीम सनदी यांच्यासह काही कार्यकर्त्यांनी त्या नराधम चालकावर कठोर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे. पोलिसांनी हर्ष संजय संकपाळ याला ताब्यात घेतलंय, पण आता त्याच्यावर कोणतीही दयामाया न दाखवता कठोरात कठोर कारवाई होण्याची गरज आहे.